नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची अवस्था बघवेनाशी झालेली आहे. म्हणजे स्वतःच स्वतःची थट्टा करून घ्यावं अशी परिस्थिती या पक्षाची चालू असलेली दिसते. ज्या प्रकारे दररोज संजय राऊत निर्बुद्ध विधानं करतात आणि मराठी माध्यमं ती चालवत राहतात, तशा प्रकारे निर्बुद्ध विधानं करण्याचं काम आता थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने सुरू केलेलं आहे. याच्या मागे एकच शक्यता मला दिसते, त्यांना भीती वाटते की लवकरच काही झालं नाही तर आपल्या पक्षाचे उरलेले खासदार आणि आमदार भाजपासोबत जातील. एक तर ते भाजपात जातील किंवा मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते जातील. आज जी चर्चा सुरू आहे बघा, त्याचा सारांश असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे बारा चौदा नेते, म्हणजे ज्यांचे फक्त दहा आमदार आहेत त्यांचे बारा चौदा नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त एक अजितदादा, बाकीचे कोणी त्याच्यात सहभागी नाही, यांच्या चर्चेच्या फेऱ्या पार पडत होत्या. अजितदादांचं म्हणणं होतं की मला कोणी बाकी सोबत असण्याची गरज नाही, कारण या बैठकीत जो निर्णय होईल तो मी म्हणे माझ्या पक्षातल्या इतर नेत्यांना, आमदारांना, खासदारांना, खासदार एकच आहेत आणि राज्यसभेत आहेत तीन, त्यांना मी पटवून देईन, ठीक आहे, हेही समजू शकतो. आणि मग ठरलं काय होतं तर ते ऐकल्यावर माणूस गडाबडा लोळायला लागेल जमिनीवर. म्हणजे ज्या अजितदादांनी बंड केलं शरद पवारांविरुद्ध, त्याच शरद पवारांना राष्ट्रवादीचं सर्वेसर्वा पद, म्हणजे त्याला अध्यक्ष नसतं, बाकीच्या पक्षांना अध्यक्ष असतो, पण राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वेसर्वा असतो आणि त्यामुळे सर्वेसर्वा पद हे शरद पवारांना द्यायचं होतं. नंतर म्हणजे बघा, हे टी व्ही नाईन मराठीचं म्हणणं आहे, शरद पवार राष्ट्रवादीचे सर्वाधिकार. आता एकदा सर्वाधिकार दिले की मग काही विषयच नाही ना. मग अजित पवार राज्यातले सर्वाधिकार, मग शर शरद पवारांना काय मेघालय आणि लक्षद्वीपचे अधिकार होते? देशातले सर्वाधिकार म्हणजे महाराष्ट्रातले सर्वाधिकार असणारच ना, पण महाराष्ट्रातले सर्वाधिकार अजितदादांना. सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री, आता केंद्रात मंत्री म्हणजे भाजपाच्याच सरकारमध्ये मंत्री होणार ना, का राहुल गांधींच्या सरकारमध्ये मंत्री होणार होते? हे मी त्याच्यावर नंतर बोलणारच आहे. अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष, जयंत पाटील कॅबिनेट मंत्री, रोहित पवार राज्यमंत्री. खरं तर रोहित पवारांनाच आणखीन एक उपमुख्यमंत्रीपद द्यायला हरकत नव्हती. राज्यमंत्री कसलं काय लायकी आहे का, काय काय अपमान करायचा आहे का? रोहित पवार एवढे मोठे नेते आहेत, त्यांना राज्यमंत्रीपद, शी.
आणि हे ठरवत कोण होतं? अजितदादा. म्हणजे स्वतःच्या पक्षातल्या लोकांना काय चंबू <laughs> काय, म्हणजे सगळी पदं शरद पवारांच्या गटातल्या, कशाला? आणि विलीन होणार म्हणजे कोण कोणाच्यात विलीन होणार याचाही पुन्हा पत्ता नाही. आता सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होणार म्हणजे शरद पवारांचा पक्ष अजितदादांच्या पक्षात विलीन होणार ही साधी गोष्ट आहे. पण हे मुंबई तक आणि इतर पत्रकार जे अचानक धाडसानी सांगायला लागलेत, आमच्यावर आरोप करता, राजकारण करता, म्हणून बघा अजितदादांच्या निधनानंतर कसं सगळं राजकारण सुरू झालं होतं, आम्ही फक्त ते सत्य परखडपणे लोकांसमोर मांडायचा प्रयत्न करत होतो, त्यामुळे आमच्यावर आरोप करू नका. त्यांचं म्हणणं होतं, त्यांच्या प्रतिनिधीचं म्हणणं होतं की आता गरज मोदी सरकारला आहे, राज्यात देवेंद्र फडणवीस सरकारला पाठिंब्याची गरज नाहीये, म्हणून अजितदादा आणि त्यांचे सहकारी राज्य सरकारमधनं बाहेर पडणार होते. मग दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होणार होतं आणि मग विलिनीकरण झालेला राष्ट्रवादी काँग्रेस मोदी सरकारला पाठिंबा देत होता. म्हणजे हे काय खाऊन हे लोक लिहितात का काय पिऊन हे लोक अशा प्रकारची बातमीदारी करतात मला कळत नाही. म्हणजे राज्यात भाजपचं सरकार, महायुतीचं सरकार, केंद्रात भाजपचं सरकार, रालोआचं सरकार, केंद्रातल्या सरकारला पाठिंबा देण्यासाठी राज्यातल्या सरकारचा पाठिंबा काढायची गरज काय आहे? पण जर तसं केलं नाही तर मग शरद पवारांचं महत्त्व अधोरेखित कसं होणार? आणि मग शरद पवारांचं, सुप्रिया सुळेंचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी अशी मांडणी करायची, असा स्पिन करायचा की राज्यात अजितदादांना तसंही काही स्थान नव्हतं, पण केंद्रात शरद पवारांना महत्त्वाचं स्थान मिळालं असतं. कारण राज्यात अजितदादांमुळे सरकारच्या बहुमतात काही फरक नाही, भाजपाला एकशे बत्तीस आहेत, शिंदेंना सोबत घेतलं तर तसंही एकशे ऐंशीच्या वरती जातो आकडा, आणि त्यामुळे राज्यात अजितदादा असोत अथवा नसोत काही फरक पडत नव्हता. पण केंद्रात मात्र जिथे मोदींना दोनशे चाळीस जागा आहेत तिथे शरद पवारांचे आठ खासदार आले असते तर मोदी सरकार तगडं झालं असतं, मजबूत झालं असतं. आता हे झालं बघा, म्हणजे पतंगबाजी करायची तर किती पतंगबाजी करायची? खरं तर दोन्ही ठिकाणी राहता आलं असतं, विलिनीकरण करूनही किंवा विलिनीकरण न करताही. केंद्रात पाठिंबा दिल्यावर सुप्रिया सुळेताईंना समाज कल्याण वगैरे जसं रामदास आठवलेंना मंत्रिपद आहे तसं सुप्रियाताईंना पण मिळालं असतं. मोदी काही त्यांना काही गृहमंत्री बनवणार नव्हते किंवा संरक्षण मंत्री बनवणार नव्हते किंवा परराष्ट्र मंत्री बनवणार नव्हते. त्यांची कुवत आणि समज बघून एखादं मंत्रिपद मोदी सरकारने दिलं असतं त्यांना. तेवढी शरद पवार आणि नरेंद्र मोदींची मैत्री आहे आणि सुप्रिया सुळेंचा तेवढा अनुभव आहे.
पण शरद पवारांकडे राष्ट्रीय अध्यक्षपद दिल्यावर ते राज्याच्या अध्यक्षांना काढू नाही शकत. म्हणजे अजित पवार स्वतःच्या हाताने शरद पवारांना पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद देणार होतं, म्हणजे स्वतःच स्वतःची मान शरद पवारांच्या सूर्याखाली ठेवणार होते. असं जर यांना म्हणायचं असेल तर हे कोणाला मूर्ख बनवतात मला खरंच कळत नाही. आणि आता याचा अर्थ रोहित पवार राज्यमंत्री होणार म्हणजे महाराष्ट्रातच राज्यमंत्री होणार, महाराष्ट्रात राज्यमंत्री होणार म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्येच राज्यमंत्री होणार. मग देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये रोहित पवार राज्यमंत्री होणार हे ठरवण्याचा अधिकार तर देवेंद्र फडणवीसांना आहे ना, मंत्रिमंडळाचे प्रमुख देवेंद्र फडणवीस आहेत ना. का हेही देवेंद्र फडणवीसांना ठरवायला नको की आपल्या मंत्रिमंडळात कोणाला घ्यायचं? आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस जेव्हा म्हणतात की सरकारमध्ये भागीदार म्हणून अजित पवारांनी आम्हाला काही सांगितलं नाही, अजितदादांचे सहकारी म्हणतात पक्षातले भागीदार म्हणून आम्हाला काही सांगितलं नाही, मग हे मंत्रिमंडळाचं वाटप मंत्रिमंडळाचं वाटप अजित पवार कोणाशी करत होते, कशाच्या आधारावर करत होते? त्याच्यानंतर बातमी येते की भाजपच्या एका मोठ्या नेत्याला, म्हणजे आता आणखीन कोण मोठा नेता असणार, एकतर अमित शहा नाही तर नरेंद्र मोदी. तसं जे पी नड्डांना तसंही काही अधिक फारसे काही अधिकार नव्हते अध्यक्ष असले तरी, म्हणजे अशा प्रकारे ठरवण्याचे ते अधिकार दोघांनाच होते, एक नड्डा सॉरी एक अमित शहा नाहीतर नरेंद्र मोदी. त्यांच्याबरोबर हे चौदा नोव्हेंबरलाच ठरलं होतं. म्हणजे बघा, शरद पवार भाजपासोबत जाणार आहेत हे चौदा नोव्हेंबरलाच ठरलं होतं. मग जर चौदा नोव्हेंबरलाच ठरलं होतं तर मग मग विधा निवडणुकात भाजपाच्या विरोधात लढायचा प्रयत्न कशाला केला? का असं झालं होतं की ही चर्चा झाली होती भाजपासोबत जाण्याची आणि म्हणूनच त्याचाच भाग म्हणून गौतम अदानी शरद पवारांच्या त्या ए आय सेंटरच्या लोकार्पणाला आले होते. मला खरंच कळत नाही, गौतम अदानींच्या बारामतीला येण्यामुळे शरद पवारांच्या पक्षाची जी काही उरली सुरली आबरू होती, जी काही लाज होती ती पण गेली. याच्यामध्ये अदानींचा काही संबंध नाही, पण शरद पवार ज्या पक्षांसोबत निवडणुका लढत होते ते अदानींना शत्रू बनवून अदानींना लक्ष्य करून लढत होते आणि त्यांच्याबरोबर लढणारे शरद पवार आणि त्यांचा पक्ष अदानींना आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून ए आय सेंटरच्या उद्घाटनाला बोलवतो. रोहित पवार त्यांची गाडी चालवत बारामती विमानतळावरनं येतात आणि त्यामुळे हे जे शून्य एक दोन अशा जागा मिळाल्या ते त्यामुळे मिळाल्या कारण जिथे जे मतदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचं, त्यांना हे तेव्हाच लक्षात आलं होतं की दाल में कुछ तो काला है आणि त्यामुळे उबाठा सेनेपेक्षा वाईट अवस्था शरद पवारांच्या पक्षाची झाली.
आता प्रश्न आहे की हे सगळं चौदा नोव्हेंबरपासूनच ठरलं होतं, तर मग एवढं ते गुप्त का ठेवलं? आणि म्हणून म्हटलं की कुठल्याही गोष्टीचा एकमेकांना ताळमेळ नाहीये, कुठलीही गोष्ट याच्यातनं स्पष्ट होत नाही. फक्त एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे शरद पवारांचा आणि सुप्रिया सुळेंचा आणि रोहित पवारांचा धीर आता खचत चाललेला आहे. ज्या लोकांची नावं संभाव्य मंत्रिपद मंत्री म्हणून पुढे करण्यात येत आहेत तेच लोक फुटण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे अमोल कोल्हे फुटण्याची शक्यता आहे, जयंतराव पाटील फुटण्याची शक्यता आहे. जयंतराव पाटील तर केव्हापासून म्हणतायत आणि ते म्हणून ते अर्थमंत्रीपद रिकामं ठेवलंय, बहुतेक जयंत पाटील यांना तेच खुणावत असावं. आणि मग त्या वाताहत होणाऱ्या विखुरल्या जाणाऱ्या पक्षाला वाचवण्यासाठी आता तुम्हाला सरकारमध्ये कोणतं मंत्रिपद निश्चित झालेलं आहे ह्याच्या बातम्या चालवत आहेत. आणि हे करता करता माध्यमांना ठाकरे ब्रँडचा विसर पडला. निवडणुकांनंतर कशा प्रकारे उद्धव ठाकरेंना यश मिळालं, कशा प्रकारे उद्धव ठाकरेंनी मुंबईत स्वतःचं अस्तित्व दाखवून दिलं, कशा प्रकारे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, या बातम्या चालवत होत्या. कारण तेव्हा भीती होती की उद्धव ठाकरेंच्या पक्षाला खिंडार पडेल. ते जे काही खिंडार तर पडलेलंच आहे, मुंबईत जे काही आहे त्याला खिंडार पडेल. अचानक उद्धव ठाकरेंना वाऱ्यावर सोडून दिलं, आता त्यांची कोणी दखलही घेत नाहीये. आणि आता शरद पवारांचा पक्ष, मग रोहित पवारांना राज्यमंत्रीपद, जयंतराव पाटलांना मंत्रीपद, सुप्रिया सुळेंना मंत्रीपद, ही अशी चर्चा होते. आणि म्हणून म्हटलं की हा सगळा बाब ह्या, ह्या, या सगळ्या गोष्टी माध्यमातनं चालवण्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची अवस्था अक्षरशः केविलवाणी, म्हणजे आधी ते हास्यास्पद होती, पण आता दया यायला लागली. अशा प्रकारचं जर बातम्या चालवून स्वतःच्या पक्षाचं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न केला जात असेल तर. पण काय करणार, स्वतः जो पक्ष स्थापन केला सोनिया गांधींच्या विदेशी मुळाच्या मुद्द्यावर, तोच जर आता स्वतःकडे राहिला नाही आणि आता उरण्याची शक्यता दिसत नाही, तर येणं केनं प्रकारेण तो निदान त्याची सावली, त्याचं छत्र स्वतःच्या डोक्यावर असावं. पण हे जरा नीट करता आलं असतं. दोन हजार चौदाला संधी होती, दोन हजार एकोणीसला संधी होती, दोन हजार बावीसला संधी होती, ही तिन्ही वेळेला संधी नाकारून आता धावत्या बसच्या मागे धावत जाणं हा जो भाग आहे तो अतिशय हास्यास्पद ठरलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा.